पूर्व परिणाम काय झाला तर आज आम्ही चारही आपण विनर आहोत. तुमच्या सगळ्यांचे लाख लाख आभार. ज्यांनी ज्यांनी माझ्यासाठी झटले त्या प्रत्येकाचा मनापासून धन्यवाद देतो. माता भगिनींचे, तरुणांचे, सगळ्यांचे आभार. परभणी शहरामध्ये तुम्ही मला सगळ्यात जास्त मतं निवडून आणलं. सगळ्यांचे मनपूर्वक आभार. ज्यांनी काम केलं त्यांचे, ज्यांनी नाही केलं ते जास्त आभार त्यांचे. सगळ्यांनी सगळ्यांनी मदत केली. माझ्यासोबत सगळ्या माता भगिनी होत्या. सगळ्यात महत्त्वाचं, मी सगळ्या लहान लेकरांना घेऊन लढलो. तुमच्या लक्षात आलं असेल, माझ्यासोबत सगळे लहान पोरं होते आणि उद्याची ही ताकद असेल, हे तरुण माझ्यासोबत सगळे ताकदीने असतील. मी ज्या ज्या गोष्टी बोललो त्या सगळ्या करणार, एकही गोष्ट खोटी असणार नाही. तुमचे खऱ्या अर्थाने याच्यासाठी आभार की पहिल्यांदा पंचशील नगरला गुलाल लागलेला आहे. ते याच्यापूर्वी कधी झालं नाही. दोन वेळेला संधी होती, दुर्दैवाने ती आपली गेली. या वेळेला मात्र संधी आली. महिलांचे विशेष आभार मानतो मी, खूप मोठ्या पद्धतीने मतदान केलं. मला पडले 3900 मतदान. परभणी शहरामध्ये सगळ्यात बहुत आत्तापर्यंत नाही मला असं सांगितलं की सर्वात जास्त मतदान मिळालं. मी आता बघणार मला किती मतदान पडले. तब्येत खराब होती, अनेक अडचणी आम्हाला आल्या, लोकांनी इमानदारीने त्रास दिला, इमानदारीने मदतही सगळ्यांनी केली. पण सगळं सगळं आता बाजूला ठेवून ज्यांनी मदत केली त्यांनाही मी मदत करल, ज्यांनी नाही केली त्यांनाही करल. माझ्या मनात कोणाविषयी काही शंका नाही. कुणाला असं वाटत असेल मी कुणाचाही द्वेष करणार नाही, तिरस्कार करणार नाही, असं काहीच नाही. माझे सगळे घरचे, सगळं माझा परिवार आहे, तुमच्या सोबत मी आहे, तुमच्या आयुष्यभर आपण सोबत राहू. पुन्हा एकदा माता भगिनीचे, तरुणांचे खूप खूप आभार, धन्यवाद.
जय भीम. आवाज येत नाही. जय भीम. सर्वप्रथम पंचशील नगरमधल्या रहिवाशांचे जे मी खूप खूप मनापासून आभार व्यक्त करतो, ज्यांनी आम्हाला सर्वांना बहुमतांनी निवडून दिलं. आमचे पॅनल प्रमुख संतोष मामा गुजर आणि आमच्या चारही उमेदवार जे तुम्ही विश्वास ठेवला, तुमच्या विश्वासाला थोडा सुद्धा तडा जाणार नाही. आणि जेवढं तुमचं कौतुक करावं तेवढं खरंच कमी आहे. आज काय बोलावं काय नाही, एवढे सर्वजण पाहून एकदम मन एकदम भरून आलेलं आहे. तुमचं जे प्रेम आमच्या पाठीशी आहे. मी याच्या आधी म्हणलो होतो, इथं मागच्या वेळेस मला बोलता आलं नाही, त्या दिवशी मला खूप काय बोलायचं होतं, पण आमदार साहेबांची दुसरी काय सभा होती. आमच्या घराण्यामध्ये अगर पाहिलं आणि सरच्याही पाहिलं तर आमच्या घराण्यामध्ये राजकारणी कुणी नाही. तुम्ही जी जनता आहे मायबाप, तेच आमची ताकद आहे, दुसरं कोणीच नाही. तुमच्या सर्वांचं जे प्रेम आमच्या सोबत आहे, बाहेरचे पॅनलचे किती होऊ द्या, इकडले तिकडले किती होऊ द्या, त्यांना आपण बाहेरचे पार्सल बाहेर पाठवले. आज खरंच मला अभिमान वाटते प्रभाग क्रमांक 12 जनतेचं मनपूर्वक तुमचे एकदा एकदा खूप खूप आभार व्यक्त करतो. आता कसं आहे, प्रचाराच्या याच्यामध्ये बी आमच्या खूप तब्येती हे झालेल्या आहेत आणि दुसरीकडे कुठे भेटायचं आहे. तुमचं सदैव प्रेम असंच राहावं हीच देवाचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. सर्वांना सप्रेम जय भीम.
जय भीम.